मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमची अगदी मनपूर्वक स्वागत करते. नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता एजे आणि लीला हे दोघेही गाडीमध्ये बसून पाणीपुरी खाण्यासाठी गेलेले असतात आणि त्याहून आता घरी आलेले असतात. पाणीपुरी खाल्ल्यानंतर जेव्हा घरी येतात तेव्हा एजे आणि लीला दोघे एकमेकांकडे खूप प्रेमाने बघत राहतात. आता घरी आल्यानंतर एजे हा गाडीच्या खाली उतरतो, परंतु लीला पण गाडीच्या खाली उतरून आता एजेकडे बघत राहते. त्यानंतर एजे बोलतो की काय झालं लीला? लीला बोलते की आज मी खूप खुश आहे, आजचा दिवस मी कधीच विसरणार नाही आहे, कारण तुम्ही चक्क आज माझ्याबरोबर पाणीपुरी खायला आलेत, असं पण ही लीला आता या एजेंना सांगते. त्यावर एजे ठीक आहे असे बोलतो आणि लगेच लीला ही आतमध्ये जाऊ लागते. नंतर लीला जेव्हा आतमध्ये जाते तेव्हा एजे आपल्या मनाशी बोलतो की लीला, अगं प्रत्येक जो काही हा क्षण आहे मला असाच तुझ्याशी मोमेंट करायचा आहे, प्रत्येक क्षण तुझ्याबरोबर आनंदात घालवायचा आहे, असं पण एजे आपल्या मनाशी बोलतोय. असं बघायला मिळतं की आता इकडे सरस्वती ही रूममध्ये असते आणि इथे ही आता दुर्गा ही सर्व काही दागिने ठेवत असते. तर आता दुर्गाला ही सरस्वती बोलते की आता काय बाई अवघडच आहे, खूप आपलं लग्नघर आहे. त्यावेळेस आता दुर्गा बोलते की तुला काही काम नाही का, जा काम कर. तर आता सरस्वती तेथून निघून गेल्यावर इकडे ही दुर्गा आपल्या मनाशी बोलते की आता मी एक कॉल करायचा आहे तेवढा करून घेते. त्यानंतर आता इकडे दुर्गा लगेच पटकन इकडे फोन लावते आणि बोलते की तुझ्याही फायद्याचं काम आहे आणि माझ्याही काय फायद्याचं काम आहे, आपण भेटूयात. इकडे असं बघायला मिळतं की आता लीलाचे वडील आणि कालिंदी हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात आता कालिंदीच्या गळ्यामध्ये आजींनी दिलेला हार ह्या लीलाच्या बाबांना दिसतो. कालिंदीला सुद्धा तो हार घातल्यामुळे खूपच मनाला असं प्रसन्न वाटत असतं, ती खूपच खुश असते. असं बघायला मिळतं की आता इकडे एजे हे असतात ते आपल्या रूममध्ये असतात आणि त्याच वेळेस लीला तिथे येते आणि लीला ही आपलं आपलं काम आवरत असते. ज्यावेळेस आता इकडे एजेचं काम सुरू असतं त्यावेळेस एजेचं लक्ष लीलाकडे जातं आणि लीलाला माहीत पण असतं की एजेंचं आपल्याकडेच लक्ष आहे, कारण आता सध्या एजेंना लीला खूप आवडायला लागलेली असते, त्यामुळे सर्व काही लक्ष एजेंचं लीलावरतीच असतं. त्यानंतर आता लीला विचारते की काय हो एजे, तर एजे बोलतो की नाही कुठेच काही नाही. तर एजेला ही लीला बोलते की तुम्ही आता माझ्याकडेच लक्ष देत होते ना, तर एजेला आता लीलाला काही कबूल व्हायला तयार नसतात. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे एजे पण आपल्या जागेवरती जाऊन झोपतो आणि ही लीलासुद्धा आपल्या जागेवरती जाऊन झोपते. तेवढ्यामध्ये आता लाईटसुद्धा ऑफ होतात. इकडे आता एजेला झोप लागणार आणि लीलालाही झोप लागणार. तेवढ्यात आता एजेच्या मोबाईलवरती फोन येतो. तर एजे लगेच उठून बसतो, डोळ्याला गॉगल लावतो आणि तो फोन हातामध्ये घेऊन बघू लागतो. तेवढ्यात आता इकडे लीला बोलते की अहो एजे, तुम्ही लाईट्स पण ऑफ केल्यात, परंतु आता तुमच्या जो काही मोबाईलचा आवाज आहे त्यामुळे मला झोप लागणार नाही, असं पण इकडे ही लीला आता या एजेला बोलते. त्यावर आता एजे बोलतो की थांब लीला, थोडा वेळ येईल तुला झोप, एक मिनिट थांब.
नंतर आता एजे हे एस एम एसवर बोलत असतात तेव्हा ही लीला बोलते की अहो एवढ्या उशिरा कोण मेसेज करतो एजे तुम्हाला? तर एजे बोलतात की अगं मला कामाचे मेसेज आले आहेत ते बघू देत एकदा, थांब थोडा वेळ. नंतर लीला बोलते की एक काम करा एजे, तुम्ही तुमचा फोन तुम्ही सायलेंटवर टाका म्हणजे मलाही झोप लागेल. तर एजे बोलतो की ठीक आहे, टाकतो मी सायलेंटवर फोन. आणि एजे आता लगेच सायलेंटवर फोन टाकणार म्हणून लीला खूप खुश होऊन आता तिथे आपल्या जागेवरती झोपते. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता ही लीला आपल्या जागेवर झोपलेली असताना एजे पुन्हा फोनवर बोलू लागतात. त्यावर आता इकडे लगेच लीला ही या एजेकडे बघत राहते. तर लगेच ही लीला लाईट ऑन करून देते. नंतर आता लीला या एजेजवळ उठून येते आणि बोलते की अहो तुम्ही किती जरी हळू आवाजात फोनवर बोलले तरी मला त्याचा त्रास होतो, मला झोप लागत नाही आहे, कारण रूममध्ये खूप शांत वातावरण आहे, तुम्ही तुमचा फोन बंद करा, असं पण लीला आता एजेला बोलते. नंतर आता एजेला लीला बोलते की एवढ्या उशिरा कुणी काम करतं का मोबाईलवर? तुम्ही एक काम करा, तुम्ही जर तुमचा फोन बंद नाही ना केला तर मी तुमचा फोनच घेऊन टाकेल, मग बसा, मग मग बरोबर तुम्ही झोपताल, असं पण लीला ही एजेला जेव्हा बोलते त्यावर एजे बोलतात की बरं ठीक आहे, ठेवतो मी माझा फोन. त्यानंतर आता इकडे ही लीला बोलते की बरं ठीक आहे, मी पण जाते माझ्या जागेवर झोपायला. तर आता एजे आपल्या हातामध्ये उशी घेऊन लगेच आपल्या जागेवरती झोपतो आणि लीला पण आपल्या जागेवरती जाऊन झोपते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की रात्रीची वेळ असते. रात्रीची वेळ असल्यामुळे लक्ष्मी आणि सरस्वती ह्या दुर्गाला बाहेर बोलावून घेतात आणि आता ही दुर्गा विचारते की कशाला बोलवलं एवढ्या रात्रीच्या वेळेस घरी, घराच्या बाहेर. त्यावेळेस आता ही सरस्वती बोलते की आपल्या आजींनी जो काही नेकलेस आणून ठेवलेला आहे तो लीलाला दिलेला नाही आहे, मग आपण एक काम करूयात ना, तो नेकलेसच गायब करूयात ना, असं पण. तेव्हा ही सरस्वती जेव्हा या दुर्गाला सांगते तर दुर्गा बोलते की असं करून काय मिळणार आहे, असं नाही करायचं कधीच. इकडे दुर्गा काही तो हार द्यायला तयार नसते. तर आता इकडे लक्ष्मी आणि सरस्वती बोलतात की अहो तुमचं काय चाललंय तेच आम्हाला काहीच कळत नाही ओ वहिनी, तुम्ही असं पण वागून देत नाही आणि तसंही वागून देत नाही. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे एजे आणि लीला जेव्हा झोपलेले असतात त्यावेळेस आता लीलाच्या मोबाईलवरती फोन येतो. आता एजे लगेच उठून बसतात. एजे लीलाला बोलतात की मगाशी तर तू मला एस एम एसवर सुद्धा बोलून देत नव्हती आणि आता तर काय चक्क तुझ्या मोबाईलवरती फोन, आणि अजून एक म्हणायचं एवढ्या उशिरा कोण फोन करतं गं तुला, असं जेव्हा एजे ह्या लीलाला विचारतात त्यावर लीला बोलते की अहो अननोन नंबर आहे, जाऊ द्या, असं म्हणत आता लीला ही आपल्या जागेवरती झोपते आणि एजे सुद्धा आपल्या जागेवरती झोपते. वेळेस आता पुन्हा या लीलाच्या मोबाईलवरती मन्याचा फोन येतो. आता हे एजेला सर्व समजतं. एजे लगेच उठून या लीलाच्या जवळ जाऊ लागतात. इकडे असं बघायला मिळतं की आता पुन्हा एजे या लीलाला विचारतात की नेमकं फोन कुणाचा आहे, तर ही लीला सांगते की मन्याचा फोन आहे. त्यावेळेस आता इकडे एजे बोलतो की तुम्ही कालही भेटलात, मग भेटतात, मग तो एवढ्या रात्री तुला फोन कशासाठी करतो, त्याला कॉल कर पुन्हा, असं पण आता इकडे एजे या लीलाला सांगतात. तर लीला आता तो फोन उचलते तर मन्या बोलतो की शुभ रात्री लीला. त्यावर आता लीलासुद्धा या मन्याला शुभ रात्री मन्या बाय असं बोलते आणि लगेच फोन कट करते. आता इकडे ह्या एजेला लीला बोलते की बघा झालंय आमचं बोलून आता. त्यानंतर आता इकडे एजे पुन्हा लीलाला बोलतात की अगं त्याने फक्त गुड नाईट म्हणण्यासाठी त्याला तुला इतक्या रात्री कॉल केला का? आता पुन्हा मन्याचा फोन येतो. आता इकडे एजे या लीलाला तो फोन स्पीकरवर टाकण्यासाठी सांगतात. लीला तो फोन उचलते. आता लीला बोलते की काय रे मन्या? तर मन्या बोलतो की अगं तुला माहीत आहे का, मला तुझा चेहरा बघितल्याशिवाय जमतच नाही अजिबात. मी तुझ्या घराच्या खाली आलो आहे, तू खिडकीतून बघ. आता इकडे एजे हे ऐकतात आणि इकडे लीला लगेच पटकन खिडकीमधून दिसतो की काय मन्या हे बघण्यासाठी जाते. बाहेर सरस्वती, लक्ष्मी आणि दुर्गा ह्या तिघीजणी रात्रीच्या वेळी बोलत असतात आणि तेवढ्यात आता मन्या तिथे हळूहळू येतो. इकडे आता लीला व एजे सुद्धा बाहेर येतात आणि सर्वजण एकमेकांकडेच बघत राहतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.